मागच्या जागतिक चहा दिना दिवशी आज तुम्ही चहा केला नाही तर चॅनेललाच अनफॉलो करेन अशी गृहमंत्र्यांची धमकी आली. तसं मी तातडीनं किचन गाठले. सगळ्यात महत्त्वाचा फॉलोअर घालवणं काय परवडणारं नव्हतं. गॅसवर पातेलं ठेवून त्यात मापात पाणी टाकून फ्लेवरसाठी हाताने फोडून आलं टाकले. दोन चार चमचे चहा पावडर टाकली आणि चवीप्रमाणे साखर टाकून हे मिश्रण मस्त उकळून घेतलं आणि त्यानंतर त्यात दूध टाकलं. चहाचे शौकीन कडक उकळलेला चहा हा रंगानेच ओळखत असतात, त्यामुळे टेस्ट न करता आवश्यक रंग आला की आपल्या टपरी स्टाईल कपांच्या सेटअपमध्ये चहाचं वाटप करण्यात आलं. आपत्कालीन कोट्यातल्या दोन पार्लेजी बिस्किट पुड्यांसोबत चहा टेबलावर आला तसं सगळ्यांनी चेस करून आपापल्या कपांचा ताबा घेतला. माळकरी बारक्याने पहिला घोट घेऊन चहाचं खोटं कौतुक केल्यावर गृहमंत्र्यांनी दिलेली रिॲक्शन, हा चहा आपल्याला एकदाच बनवायला लावणार आहे की कायम, ते काय समजलं नाही. दोघांची रिॲक्शन पाहून पाहुणेबाईंना चहा पिल्यावर हसूच आवरलं नाही. शेवटी स्वतः बनवलेल्या चहाचं कौतुक करायची जबाबदारी स्वतःच घेऊन सर्वांना जागतिक चहा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. चहाचा रंग पाहून हा चहा कसा झाला असेल नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या चहा पार्टनरलाही कमेंटमध्ये टॅग करा. आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.